डोंगराळे घटनेच्या घटनेच्या निषेधार्थ डोंगराळे येथे आक्रोश तर भडगाव येथेही मूकमोर्चा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील तीन वर्षीय बालिका यज्ञा दुसाने हिच्यावर अत्याचार करून तिची दगडाने ठेचून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. घटनेच्या निषेधार्थ डोंगराळे गावात आक्रोश मोर्चा काढण्यात आला, तसेच हे कृत्य करणाऱ्या नराधमास फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. भडगाव सुवर्णकार समाज व सर्व समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढून तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. मूक मोर्चाची सुरुवात सराफ बाजारातून करण्यात आली. सदर प्रसंगी भडगाव शहरातील नागरिक प्रचंड संख्येने उपस्थित होते. मूक मोर्चा प्रसंगी संजय सोनार कळवाडीकर, गायत्री पोतदार, योजनाताई पाटील, डॉक्टर पूनमताई पाटील यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की सदर प्रकरण फास्ट कोर्टात चालवले जावे. शासनाच्या वतीने उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करून नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी. सतीश पाटील, Divya Maharashtra News, भडगाव.
नमस्कार. आज आपण बघू शकता भडगाव येथील सुवर्णकार समाज तसेच सर्व नागरिकांच्या वतीने अ, डोंगराळे तालुका मालेगाव जिल्हा जळगाव नाशिक येथे तीन वर्षीय कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या बालिकेचा अत्याचार करून निर्घृण असा खून केल्याबद्दल सर्व समाजाच्या वतीने आज मूक मोर्चा काढून तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात येणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की या आरोपी जाहीर फाशी दिली गेली पाहिजे. अ, कारण काय होतं, अशा घटना घडतात, समाज मन दोन चार आ- आठ दिवस शोक व्यक्त करतो, मोर्चे काढतो, पण त्याच्या पुढे काही होत नाही. तरी ही केस फ- फास्ट कोर्टात टाकून लवकरात लवकर न्याय मिळावा हीच अ, आमच्या सुवर्णकार समाजा भडगाव व सर्व नागरिक भडगाव भडगाव तालुका यांच्या वतीने अ, शासनास विनंती.